नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwa मध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो नाशिक या ठिकाणी. या ठिकाणी अ, पिंपळगाव अ, बसवंत या ठिकाणी उद्या अ, ओपनचं असं भव्य दिव्य असं मैदान अ, पार पडतंय. तर या ठिकाणी कोणकोणती बैल आलेली आहेत तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. गाडी दिसते महाराष्ट्र शेठ विदर्भ एक्सप्रेस महाराष्ट्र शेठची ग- गाडी आहे आणि आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा महान भारत केसरी कुमार अ, रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा भारत केसरी मथुर सुद्धा या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि ही गाडी त्याची पाहू शकता. आणि आता आपण अ, शेडच्या आतमध्ये जाणार आहोत आणि कोणकोणती बैल आलीत ती पाहणार आहोत. कोणकोणती नंदी बांधलेली आहेत अ, ते पाहू शकता आपण. अ, आपल्यासोबत अ, हे दादा आहेत. अ, दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, नाव सांगा पहिल्यांदा तुमचं.
गणेश ढोकळे, पिंपळगाव बसवंत, शिरप्या ग्रुप, पिंपळगाव बसवंत.
अ, आज आपल्या ठिकाणी भव्य दिवस असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान पार पडतंय, तर अ, कोणकोणते नंदी आज अ, दाखल झालेले आहेत काय?
प्रामुख्याने तुम्ही या ठिकाणी आलात, मी तुमचं प्रथमतः स्वागत करतो. या ठिकाणी आपण बघतायत, या ठिकाणी महाराज, अमरावतीचा महाराज हा देखील या ठिकाणी आपल्या मैदानासाठी दाखल झाला. त्यानंतर अमरावतीचा दुसरा हरण्या म्हणून तो देखील या मैदानासाठी आपल्याला या ठिकाणी दिसतोय. आणि आपला सबंध महाराष्ट्राची शान आणि बिंजोडचा बादशाह ज्याला संबोधलं जातं असा मथुर, हिंद केसरी मथुर या ठिकाणी दाखल झालाय.
अ, काय सांगाल, कसं मथुरचं नियोजन असणार आहे काय उद्याचं काय?
अतिशय अ, सुंदर असं नियोजन आपण अ, त्या ठिकाणी केलंय. लवकरच तुम्हाला उद्या सकाळी मैदानात पायऱ्याही समजेलच. आपण या ठिकाणी तीन बैल दिसत आहेत, व्यतिरिक्त अजून पण बैल या ठिकाणी आपल्याकडे येत आहेत.
कोणकोणते अ, नंदी येणार आहेत काय?
महाराष्ट्राचा लाडका, ज्याला बैलगाडी क्षेत्रातला देव म्हटलं जातं असा अ, बकासूर तो देखील या ठिकाणी मैदानात आपल्याला दिसणार आहे. त्या समवेत आपले स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा तो देखील या ठिकाणी आपल्याला मैदानात दिसणार आहेत. अनेक बैल त्या ठिकाणी, आपला लखन असेल, व्यतिरिक्त चिमण्या असेल, महाराष्ट्रातले ज्यांना अ, मा- बैलगाडी क्षेत्रातली सेलिब्रिटी म्हटलं जातं असे अनेक बैल, नामांकित बैल या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत.
आणि आज मथुर आज तुमच्या गावात आलाय, काय आनंद आहे काय?
माझी खूप दिवसाची इच्छा होती. आज राहुल दादांचे आमच्या संबंध गेल्या काही वर्षापासून होते. दादांकडे जो काही बाजी होता, छोटा बाजी, तो माझ्याकडचाच बाजी होता.
छोटा बाजी.
त्याच्यामुळे आमच्या दादांचे खूप जुने संबंध आहेत आणि मी दादांना रिक्वेस्ट केली की दादा, मैदान माझ्या गावचं आहे, मैदानात तुम्हाला बैल आणावं लागेल. दादांनी पण आमच्या शब्दाला मान दिला आणि या ठिकाणी कर्जतचं जवळ मैदान असून त्या ठिकाणी त्यांनी मैदान सोडून या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी ते आपल्याला मैदानात या ठिकाणी बैल घेऊन आलेत.
आणि अजून ह्या व्यतिरिक्त कुठल्या कुठल्या बैलांचं नियोजन असणार आहे तुमच्याकडे?
अनेक बैल आहेत आपले. चाळीसगाव असेल, व्यतिरिक्त तुमचं अं, अमरावती असेल, व्यतिरिक्त तुमचा पुणे जिल्हा असेल, पुणे जिल्ह्याचा नानासाहेब पिसे असतील, व्यतिरिक्त अनेक बैल येत आहेत मैदानात.
अ, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्यासोबत आहेत आमदार केसरी मैदानाचे नियोजन करते गणेश भाऊ. अ, गणेश भाऊ नमस्कार.
नमस्ते.
अ, काय सांगाल, नंदींचं तुम्ही दर्शन घेतलेलं आहे, नामांकित नंदी आहेत काय?
ना नामांकित नंदी या ठिकाणी पिंपळगाव बसवंत या पंचक्रोशीत आलेले आहे. मथुर या ठिकाणी आपण बघू शकतो, बिंजोडचा बादशाह भारत केसरी मथुर या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या बाजूने विदर्भ एक्सप्रेस महाराज आणि हरण्या देखील त्या ठिकाणी आहे. मित्रांनो, मी नाशिककरांचे खऱ्या अर्थाने डोळ्याची पारणं फेडणारं मैदान या ठिकाणी पिंपळगाव बसवंत या ठिकाणी होणार आहे. तर मी सर्व प्रेक्षकांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.
आणि सर्वच नामांकित नंदी उपस्थित राहणार आहेत आणि नाशिककरांचा आनंद कसा आहे आजचा काय?
<laughs> नाशिककरांचा आनंद गगनात काही मावेना असाच आनंद आहे.
आणि जे जे बाकीचे पण नामांकित नंदी येणार आहेत ते कधी म्हणजे प्रेक्षकांना बघायला भेटणार आहेत किंवा का उद्या सकाळी?
मला असं वाटतंय नाम मला असं वाटतं नामांकित नंदी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. बरेच काही ज्यांचं ज्यांचं जिथे जिथं नियोजन झालं आहे ते ते त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. उद्या सकाळी लवकरच सात वाजता त्या ठिकाणी सर्व मैदानावर दाखल होतील आणि तुमच्या माध्यमातून देखील त्या ठिकाणी कळेल सगळ्या महाराष्ट्राला की कोण कोण आलंय.
आणि उद्याचं नक्कीच आनंदात अ- मैदान पार पडेल असं शुभेच्छा देतो आणि थांब.
धन्यवाद.
आपल्या समेत गणेश भाऊ आहेत. गणेश भाऊ, काय सांगाल, कशी काय अचानक भेट दिली इकडे?
नाही, मला समजलं की मथुर या ठिकाणी आलेला आहे, हरण्या आहे, महाराज आहे, असे अनेक नंदी या ठिकाणी पूर्ण शहराच्या परिसरामध्ये, तालुक्यामध्ये त्या ठिकाणी दाखल झालेले आहे. आणि मला समजल्या असल्या कारणास्तव या ठिकाणी मी आलो आणि मथुरचे या ठिकाणी त्यांना भेटण्याच्या दृष्टिकोनातनं त्यांना भेटलो.
तर कसं वाटतंय काय आता मैदानाची कसं काय स्थिती आहे आताची?
मैदानाचं एकदम ऑल सेट झालेलं आहे. एक पंच्याण्णव टक्के काम सगळे झाले, किरकोळ स्टेजचं वगैरे कामं त्या ठिकाणी, बाकी बॅरिगेट सगळे लागलेले आहे आणि सगळे सेट झाले. जेवढेही नंदी माझ्या या तालुक्यामध्ये आलेले, दाखल झाले, सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
अं, किती नोंद झाली आतापर्यंत?
आत्तापर्यंत साडेचारशेच्या पुढे नोंद त्या ठिकाणी झालेली आहे आणि एक साडेसात वाजले, आता आठ वाजेनंतर आपण टोकन त्या ठिकाणी बंद करणार आहोत आणि साडेनऊला रात्री आपण त्या ठिकाणी गटाचे हे काढणार आहोत, लॉट्स काढणार आहोत.
साडेचारशे प्लस झाली. आणि अं, सकाळी किती वाजता मैदान चालू होईल?
सकाळी शार्प आठ वाजता त्या ठिकाणी आपण मैदान चालू करणार आहोत. पहिले गट आठ वाजता, सव्वा आठला आपला पळताना दिसणार आहे.
चालतंय, धन्यवाद दादा.